नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जाते एच फोर लांब स्टेपल, जास्तीत दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. मारेगाव या ठिकाणी एच फोर लांब स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. घाटंजी या ठिकाणी बघा एल आर ए मध्यम स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी बघा जातं लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. काटोल उमरेड या ठिकाणी जास्तीत दर सात हजार रुपये क्विंटल. काटोल या ठिकाणी बघा जातं लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार रुपये क्विंटल. हिंगणा या ठिकाणी जाते लोकल कापूस, अवकालील एकोणसत्तर क्विंटल, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. सिंधी सेलू या ठिकाणी लांब स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर सात हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. बारामती या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर पाच हजार रुपये क्विंटल.